अनिष्ट कर्म नाही आचरले तर पुढच्या आयुष्यामध्ये किंवा पुढच्या जन्मामध्ये आपल्याला त्याचा मोबदला मिळणारच आहे. हे आपल्या पूर्वजांनी किंवा ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये त्याची नियमावली सांगितलेली आहे, त्याप्रमाणे आपल्याला मिळणारच आहे. तुमचा हिस्सा तुम्हाला कुठंच जाणार नाही. म्हणून आपण काहीतरी पूर्वजन्मी परमेश्वराचं चिंतन केलेलं आहे, म्हणून परमेश्वराचे विचार ऐकण्यासाठी अशा या भौतिक युगामध्ये आजूबाजूचं वातावरण दूषित असल्या कारणाने बी इंद्रियाला मोहविणाऱ्या, नेत्राला मोहविणाऱ्या, या शरीराला मोहविणाऱ्या गोष्टी तुमच्या समोर आहेत, पण त्याला न पाहता तुम्ही त्या परमेश्वर चिंतनामध्ये एकाग्र होता. हे तुमचं हे भाग्य आहे. एकाएकी येत नाही एकदम. आता बाबा सांगतात येऊन बसू असे नाही. हे पटण्याचे कार्य म्हणजे पूर्वार्जकामध्ये तुम्ही काहीतरी शिदुरी जोडलेली आहे, म्हणून त्या परमेश्वरा, ज्या परमेश्वराचा धर्म ज्या घरामध्ये आहे त्या घरामध्ये तुमची एंट्री होते. तुम्ही त्या घरामध्ये येतात, त्या कुळामध्ये येतात, कोणाची तुम्ही पत्नी होता, कोणाची तुम्ही बहीण होता, सासू होता, अनेक नाते आहेत. ते हे म्हणजे कर्मधर्म संयोगाने आपण आपल्या पूर्वसुकृताने, पूर्वपुण्याने हे शिदुरी आपण बरोबर आणलेली आहे. आता आपल्याही काही मुली दुसरीकडे जातात, येणं आणि जाणं दोन्ही बी आहे, है की नाही? काही मुली तिकडच्या इकडे येतात, काहीला धर्म पटतो, काहीला पटत बी नाही. ते म्हणतात आमचं आम्हालाच करायचं, आणि काही म्हणतात नाही नाही आम्हाला हेच करायचं. म्हणजे हे सगळं म्हणजे हे शिदुरी आपली पूर्वजन्माची शिदुरी आहे, पूर्वसुकृताची शिदुरी आहे. काहीतरी थोडस तुम्ही जोडलंय परधर्माला, ईश्वर धर्माला, दैवराटीमध्ये क्रिया जोडलेली आहे, म्हणून ते संधान, ते दशी इथं तयार झालेली आहे. आणि ती दशी तुम्हाला आणखी मोठ्या दशीला धरणारी आहे. लहान दशी मोठ्या दशीला, मोठी दशी परमेश्वर दशीला, ईश्वर ज्ञानिया, इथपर्यंत तुमची प्रतिकारता त्या परमेश्वरापर्यंत जाणार आहे. या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात, पुढच्या जन्मात नाही तर त्याच्या पुढच्या जन्मात तो परमेश्वर तुम्हाला जवळ करणार आहे आणि आपला धर्म समजून सांगणार आहे. ज्ञानियाच्या मुखाने, ईश्वराच्या मुखाने, अधिकरणाच्या मुखाने परमेश्वर हा धर्म समजून सांगणार आहे. शब्द ज्ञानियाचे आहेत, पण त्याच्यातून जी शक्ती आहे, पराघोळलेली जी शक्ती म्हणतात परावाणी, ती परमेश्वराकडून येत असते आणि परमेश्वराकडून येऊन तुमच्या अंतःकरणामध्ये, तुमच्या हृदयामध्ये स्थिरावते आणि तुम्हाला त्याचा बोध होतो, साक्षात्कार होतो. कसा होतो? एखादं स्थान पाहिलं, तुम्हाला पुन्हा पुन्हा त्या स्थानाला जावं, नाही पुन्हा ते लय सुंदर ठिकाण आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे, पवित्र ठिकाण आहे, सात्विक ठिकाण आहे. पुन्हा पुन्हा जाण्याची आपली भावना होती की नाही? काय म्हणायचं याला? स्थान वेध. स्थान वेध. वेध म्हणजे आवडी, पुन्हा पुन्हा जावं वाटते त्या स्थानाला. मार्गवेध. मार्गवेध म्हणजे आता आपल्या 10 दिवसाचा सत्संग झाला, मार्ग आला, वेद उत्पन्न झाला सगळ्याला. वेद म्हणजे आवडी उत्पन्न झाली की नाही? हा, तुमच्या आचरणातून, तुमच्या वागण्यातून, तुमच्या बोलण्यातून, तुमच्या सहवासातून ती जाणवली आम्हाला आवडी उत्पन्न झाली म्हणून. त्यालाच म्हणायचं मार्गवेद, त्यालाच म्हणायचं स्थानवेद, मूर्तीवेद. एखादी मूर्त पाहिली श्रीकृष्णाची, भगवंताची काय सुंदर मूर्त आहे, है की नाही? त्या मूर्तीपासूनच वेद उत्पन्न होतो. अशा प्रकारचे हे वेद आहे. हे वेद परमेश्वराच्या नामापासून, मूर्तीपासून, स्थानापासून, मार्गापासून उत्पन्न होतात. त्या दशेने, मार्गाच्या दशेने आपण परमेश्वरापर्यंत जातो, स्थानाच्या दशेने आपण परमेश्वरापर्यंत जातो, मूर्तीच्या दशेने आपण परमेश्वरापर्यंत. हे माध्यम आहे हो. मूर्त ही परमेश्वर नाही, स्थान हे परमेश्वर नाही, मार्ग हे परमेश्वर नाही. परमेश्वराकडे जायचा रस्ता आहे, ईश्वरापर्यंत पोहोचण्याचा रस्ता आहे, तो पायरी आहे. एकेका पायरी आपला सर करून पुन्हा त्या परमेश्वराकडे पर्यंत जावं लागतं. त्या परमेश्वरापर्यंत जाण्यासाठी हे माध्यम आहे. हे जसं म्हणजे आपल्याला शेतामध्ये जायचं तर त्या मांगर वखर आपल्याला काही ते माध्यम आहे ना, ते शेती करण्यासाठी, आहे की नाही? शेती करण्याचं ते माध्यम आहे आणि त्याच्याद्वारे तुम्हाला ते पीक उगवता येते, उगवल्यानंतर तुम्हाला ते उपयोगात आणता येते. पण माध्यम काय आहे? शेती आहे. त्या माध्यमाद्वारे तुम्ही त्या पिकापर्यंत पोहोचता आणि ते पीक तुम्हाला उपयोगात येते. तसं हे परमेश्वर प्राप्तीचं माध्यम आहे, ईश्वर प्राप्तीचं माध्यम निमित्त आहे आणि साधना आहे. ते साधना करून साध्याकडे जाण्याचा हा रस्ता म्हणता येईल, हा मार्ग म्हणता येईल. हे साधन आहे. आपण आचरतो, तुम्ही आम्ही, हे साधन आहे. परमेश्वराच्या आचारावर चालणं हे साधन आहे. नामस्मरण करणं हे साधन आहे. विशेष देवपूजा करणं हे साधन आहे. ईश्वर नाही, देव नाही, विशेष विशेष वस्तूचा संबंध झाला म्हणून विशेष. विशेष म्हणजे परमेश्वर. त्या विशेष वस्तूचा याला संबंध झालेला आहे, स्पर्श झालेला आहे, झगटलेले आहे, हातपाय लागलेले आहे आणि संबंध दिलेला आहे, म्हणून ती पवित्रता त्याची याच्या ठिकाणी आलेली आहे, विशेषाच्या ठिकाणी आलेली आहे.
म्हणून या ज्ञानियाने ब्रह्मविद्याशास्त्र अभ्यासलेला आहे आणि ती ज्ञानिया त्या परमेश्वराचा म्हणजे पायी झालेला आहे आणि परमेश्वराची पवित्रता त्या ज्ञानाच्या ठिकाणी आलेली आहे. म्हणून ज्ञानी आपल्याला पूज्य आहे, म्हणून ज्ञानी आपल्याला प्रिय आहे, म्हणून ज्ञानियाच्या ठिकाणी अवघी आहे, म्हणून ज्ञानियाचं पूजन करावं. ज्ञानात व्यक्ती पूजन नाहीच हो, मनुष्याचं पूजनच नाही, ज्ञानाचं पूजन आहे आणि ज्ञानाद्वारे परमेश्वराचं पूजन आहे.